तर रविवार म्हणजे मुंबईतील रेल्वेचा मेगा ब्लॉक हे समीकरण आता काहीसं निश्चित झालंय. यातच रविवारी लोकल प्रवासात मुंबईकरांचा खोळंबा होणार आहे. त्यामुळे आता मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. रेल्वेच्या तीनही मार्गांवरती हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. या मेगा ब्लॉकमुळे रेल्वेचं वेळापत्रक हे सध्या विस्कळीत झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय, कारण रेल्वेच्या तीनही मार्गांवरती गर्डर हटवण्याच्या त्याचबरोबर विविध तांत्रिक कामांसाठी हा ब्लॉक घेण्यात येतोय. यामुळे तीनही मार्गांवरील प्रवाशांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी सध्या समोर आली आहे. तर मेगा ब्लॉकमुळे रेल्वेचं वेळापत्रक विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. शनिवारी रात्री 11 वाजून 13 मिनिटांची परळ अंबरनाथ लोकल बदलापूरपर्यंत चालवण्यात येईल. तर शनिवारी रात्री 11:51ची CSMT Badlapur local अंबरनाथपर्यंत चालवण्यात येईल. त्यामुळे या लोकलवर परिणाम झालाय. शनिवारी मध्यरात्रीनंतर 12:12ची CSMT Karjat local ही अंबरनाथपर्यंत चालवण्यात येईल. रविवारी 2:30ची कर्जत CSMT local ही रात्री 3:10 अंबरनाथ CSMT अशी चालवण्यात येईल. रविवारी पहाटे 4:10ची कर्जत CSMT ही विशेष लोकल म्हणून चालवण्यात येईल.